परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
माऊली डेअरीची 17 लाखांची रोकड पळवणारे 4 जण पोलिसांनी ताब्यात घेतलेत. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणीच्या माऊली डेअरीचा 17 लाख रुपयांचा भरणा बँकेत घेऊन जाणाऱ्या कर्मचाऱ्याला लुटल्याची घटना घडली. या टोळीतील तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मंगळवारी अटक केली आहे. त्यांच्याकडून 3 लाखांची रोकड हस्तगत केली असून उर्वरित आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. सचिन राजेंद्र वायदंडे, वयवर्ष 24, राहणार सम्राटनगर नागापूर. शुभम मनोज गोळसकर, वयवर्ष 24, राहणार बोल्हेगाव MIDC. Abhishek Laxman Jadhav, वयवर्ष 24, राहणार गजानन कॉलनी 9 नागापूर यांसह एक अल्पवयीन मुलगा अशा 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यातील गोळसकर हा सराईत गुन्हेगार आहे. ब्राह्मणी येथील अनिल मुरलीधर बनसोडे हे मुळा ॲग्रो प्रोडक्ट लिमिटेड कंपनीतील 17 लाख रुपये बॅगेत भरून बँकेत भरणा करण्यासाठी जात असताना त्यांची कार आरोपींनी रस्त्यात तुटली. तर या घटनेमुळे राहुरी तालुक्यामध्ये खळबळ उडाली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी भेट देत CCTV तपासले. या गुन्ह्यात डेअरी काम करणाऱ्या एका अल्पवयीन मुलाचा सहभाग असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतलं. त्यानं डेअरीतून पैसे घेऊन कार निघाली असल्याची माहिती त्याचा मावस भाऊ अमोल शिंदे याला दिली होती. अमोल शिंदे यानं त्याचे साथीदार सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव, पप्पू कुळसकर, मोहन लष्करे यांना सोबत घेऊन कार लुटीचा कट रचला. आरोपींनी पाळत ठेवून दूध डेअरीची कार लुटली. कारमधील 17 लाख रुपये असलेली बॅग घेऊन आरोपी पसार झाले. तर पोलीस त्यांचा 3 दिवसांपासून शोध घेत होते. आरोपी हे नागापूर MIDC परिसरामध्ये असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी नागापूर परिसरामध्ये सापळा लावला. यातील तिघा आरोपींना MIDC परिसरातून ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून 3 लाख रुपयांची रोकड जप्त केली गेली आहे. या तिघा आरोपींना पुढील तपासासाठी राहुरी पोलिसांच्या स्वाधीन केलं गेलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.